एक मुलगा मोकळ्या मातीची रेल्वे रेल्वे खेळत होता. खेळता खेळता म्हणत होता, चला आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकाला बसायचं असेल त्याने बसा आणि ज्या मूर्खाला रेल्वेतून उतरायचं असेल त्याने उतरा. ज्या नालायकाला रेल्वेत बसायचं असेल त्याने बसा आणि ज्या मूर्खाला रेल्वेतून उतरायचं असेल त्याने उतरा. हे शब्द त्याच्या बापाने ऐकले. दोन ठोके लावले व त्याची रेल्वे मोडून टाकली. मुलगा आईकडे रे रडत रडत गेला. आईने समजावलं व दुसरी रेल्वे बनवून दिली. मुलगा परत रेल्वे रेल्वे खेळू लागला व खेळता खेळता म्हणू लागला, चला आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकाला बसायचं असेल त्याने बसा आणि ज्या मूर्खाला रेल्वेतून उतरायचं असेल त्याने उतरा. चला आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या मूर्खाला बसायचं असेल त्याने बसा आणि ज्या नालायकाला उतरायचं असेल त्याने उतरा. पण जरा लवकर लवकर, पण जरा लवकर लवकर, कारण आत्ताच एका फंटूस फंटूस लोकां लोकांमुळं आपली रेल्वे एक तास लेट झालेली आहे, एक तास लेट झालेली आहे. हे शब्द बापाने ऐकले, लाथनच तुडवला. मुलगा मार खाता खाता म्हणू लागला, काय काय फंटूस लोकांमुळं ड्रायव्हरला मार खावाच लागतो, काय काय फंटूस लोकांमुळं ड्रायव्हरला मार खावाच लागतो. बाप तर कोमातच गेला. विठ्ठल विठ्ठल. मुक्ताईने सांगितले व ज्ञानोबरायांनी ऐकले. मुक्ताईने सांगितले व ज्ञानोबरायांनी ऐकले. एका बापाने पॅन्टीचे खिसे तपासले. त्या पॅन्टीच्या खिशात सिगारेट, गांजाची पुडी, मटकाच्या आकड्याच्या चिठ्ठ्या, दोन सिम कार्ड आणि एक दारूची बाटली सापडली. बाप मोठ्याने ओरडला, आ लाज वाटत नाही का? आम्ही कॉलेजला शिकायला पाठवतो की व्यसन करायला पाठवतो? व्यसनाने पर जिंदगीचे वाटोळ होते, कळत नाही का? मुलगा म्हणाला, पप्पा पुढे बोलशील तर चांगलं मोडून टाकीन, थोबाड मोडून टाकीन, कळत नाही का? मुलगा म्हणाला, पप्पा ही पॅन्ट माझी नाही, तुमची तुमची. पप्पाची तर आईस्क्रीमच झाली. आता मुलाने बापाचं ऐकायचं का बापाने मुलाचं ऐकायचं हे तुम्हीच ठरवा. विठ्ठल.
ज्ञानोबारायांनी मुक्ताईचे ऐकले व ताटी उघडली. अर्थात ज्ञानोबारायांनी स्त्रियांना दिलेला अधिकार आहे. काही काही माणसं म्हणतात महिलांनी कीर्तन करू नये, महिलांनी प्रवचन करू नये, महिलांनी कथा करू नये, महिलांनी कथा करू नये. स्त्रीच्या मुखातून निघलेला उपदेश ज्ञानोबारायांनाच चालतो, स्त्रीच्या मुखातून निघलेला उपदेश ज्ञानोबारायांनाच चालतो, पण आपणा चालत नाही. मी काय काय माणसांना म्हणते बरं का, काय काय माणसांना ध्यानात ठेवा,
काय काय हा काय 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 ना सगळे नाही.
मला कोणाचे मन दुखवायचे नाही, मला कोणाची निंदा करायची नाही, मला कोणाला हिनवायचे नाही, पण मला सत्य सांगायचं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आता थोडेसे लक्ष द्या व माझ्या प्रश्नाची मोठ्या आवाजात उत्तरे द्या. मोठ्या आवाजात उत्तर देणार हो? मग ऐका प्रश्न व द्या उत्तरे. महाराष्ट्रातील सर्वात महान कीर्तनकार कोण की ज्यांच्या कीर्तनात पांडुरंग परमात्मा स्वतः नाचला?
हे नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. हे नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. हे नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. हे जनी म्हणे ज्ञानदेवा बोला बोला. हे नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. हे नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. हे जनी म्हणे नामदेव बोला बोला. आणि नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. पुढे नाच पांडुरंग, पुढे नाच पांडुरंग.
महाराष्ट्रातील सर्वात महान कीर्तनकार कोण? तर नामदेव महाराज. आता थोडेसे ध्यान द्या. नामदेव महाराजांचे गुरु कोण?
विसोबा खेचर.
विसोबा खेचर. विसोबा खेचरांचे गुरु कोण?
मुक्ताई.
मुक्ताई महाराज. मग आता मला सांगा, कीर्तनाचा खरा अधिकार स्त्रियांचा का पुरुषांचा?
स्त्रियांचा.
कीर्तनाच्या गादीवर स्त्री खरा अधिकार स्त्रियांचा का पुरुषांचा?
पुरुषांचा.
स्त्रियांचा. विठाला विठाला.
आता थोडेस लक्ष द्या, पण तुम्ही ऐकताना पण ऐकताना पण हो ऐका. एका पाटलाच्या घरी पुराणी बुवा पुराण सांगायला आला. पाटलाने दौंडीवाल्याला बोलून घेतलं व सांगितलं, जा दौंडी देऊन ये की पाटलाच्या घरी पुराणिक बुवांनी पुराण सोडलेले आहे, सर्वांनी श्रवणासाठी या, मोकळ्या हाताने येऊ नका. हा गेला दौंडी द्यायला. ऐका हो, ऐका, डुम, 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 डुम. पाटलाच्या घरी पुराणिक बुवांनी प्राण सोडलेले आहे, सर्वांनी श्र-, सरणासाठी या, मोकळ्या हाताने येऊ नका. डुम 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 डुम. अख्ख्या गावात चर्चा, लई चांगलं होता ना पुराणिक बुवा, फार चांगलं पुराण सांगायचं ना, लई चांगलं होता ना पुराणिक बुवा. आता सरणासाठी म्हणजे मैतीसाठी गेलं पाहिजे. आता मोकळ्या हाताने येऊ नका म्हटले. कोणी बांबू घेतलं, कोणी मडकं घेतलं, कोणी पांढरं कापड घेतलं, कोणी सुतळी घेतली, कोणी फुले घेतले, कोणी हार घेतले. हे लोक पाटलाच्या अंगणात गोळा झाले. महिलाच्या टोळ्याच्या टोळ्या फुसफुस फुसफुस रडत होत्या. तेवढ्यात एका महिलेनं रडायला मोठ्याने सुरुवात केली. एकदा तरी मला भेटा ना बया, एकदा तरी माझ्या संग बोला ना बया, एकदा तरी माझ्या संग बोला ना बया. दुसरीने मुनमुनू रडायला सुरुवात केली. लई चांगलं होता ना पुराणी बुवा, फार चांगलं पुराण सांगायचं ना, लई चांगलं होता ना पुराणी बुवा, ए पुराणी बुवा. तेवढ्यात पुराणिक बुवा बाहेर आला. त्याने एकाला हळूच विचारलं, होय हे कोणासाठी र, होय हे कोणासाठी र? तो बी हळूच म्हणतो, तुमच्यासाठी, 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 तुमच्यासाठी. हा माझ्यासाठी, माझ्यासाठी. तो बी हळूच म्हणतो, हा तुमच्यासाठी, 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 तुमच्यासाठी. मग एका महिलेनं पुराणिक बुवाला पाहिलं आई म्हणाली, पुराणिक बुवा, पुराणिक बुवा, पुराणिक बुवा, पुराणिक बुवा. दुसरी म्हणाली, पुराणिक बुवा नाही, भूत, भूत आलं, आलं भूत बाबा.
ए भूत जबर मोठे ग बाई, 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 भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
झाली गडबड करू गत काही,
झाली गडबड करू गत काही,
झाली धडपड करू गत काही,
झाली धडपड करू गत काही.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग
बाई, मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, जबर मोठे ग बाई.
आपला विषय चालू होता कीर्तनाचा खरा अधिकार स्त्रियांचा का पुरुषांचा? स्त्रियांचा. महाराष्ट्रातील एकाही संतांनी आपल्या अभंगामध्ये किंवा आपल्या ओवीमध्ये सांगितले नाही की महिलांनी कीर्तन करू नये, महिलांनी कीर्तन करू नये, महिलांनी कीर्तन करावे. यासाठी माझ्याकडं प्रमाण आहेत. जनाबाई महाराज स्वतः सांगतात, नित्य करो हरी कथा ते ते काय काय आता. तुम्ही म्हणाल महाराज हे तर कथेचे प्रमाण आहे, अब कीर्तनाचे प्रमाण सांगा ना. कीर्तनाचे प्रमाण एक नाही, संपूर्ण अभंगच सांगते. जनाबाई महाराज स्वतः सांगतात.